हिंगोली प्रतिनिधी. हिंगोलीमध्ये वंचित बहुजन आघाडीची तिरंगा रॅली संपन्न. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार दहा मे रोजी त्यांचा वाढदिवस होता. प्रतिवर्षी आपल्या नेत्याचा वाढदिवस कार्यकर्ते सामाजिक उपक्रम राबवत मोठ्या उत्साहात साजरा करतात. पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी देशात सद्य परिस्थितीत उद्भवलेल्या आपत्काल परिस्थितीमुळे वाढदिवस साजरा न करता भारतीय सैन्याचे मनोबल वाढविण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महाराष्ट्रभर तिरंगा रॅली काढण्याच्या सूचना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने हिंगोली शहरात अकरा मे रोजी भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली होती. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष अनिल कांबळे, इंजिनियर भीमराव कुरवडे, युवक जिल्हाध्यक्ष योगेश नरवाडे, सिद्धांत गायकवाड, राजू इंगोले, वंचित बहुजन आघाडीचे वसमत तालुका अध्यक्ष उत्तम मामा करवंदे, राहुल करवंदे, विनोद नाईक, सुनील मोरे, राहुल कुरे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, हिंगोली.
दरवर्षी प्रमा दरवर्षी आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिन हा स्वाभिमानी दिन म्हणून महाराष्ट्रभर साजरा करीत असतो. परंतु श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी यावर्षीचा युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेऊन यावर्षीचा सैनिकाचं मनोबल वाढविण्यासाठी म्हणजे सैनिक या परिस्थितीमध्ये शहीद झाले, या शहीद शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व सैन्यांचं मनोबल वाढविण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांनी आज अकरा तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आज हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं हिंगोली फादर बॉडी असेल, युवक आघाडी असेल, सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि महिला आघाडी या आणि माथाडी कामगार युनियन या सर्व आघाड्याच्या व- वतीने आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा जो आदेश होता की दहा तारखेला साहेबांना आदेश दिला की माझा वाढदिवस हा केक किंवा फटाके न वाजवता तिरंगा रॅली काढून एक वेगळा असा संदेश वंचित बहुजन आघाडीनं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या त्याचा एक भाग म्हणून वंचित आज हिंगोली शहरामध्ये ही तिरंगा रॅली संपन्न झाली आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आज देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे आणि आज या परिस्थितीवर बोलण्यासाठी पंतप्रधान किंवा देशाचे परराष्ट्रमंत्री यांनी कुठलं तरी सूचक विधान करायला पाहिजे होतं, परंतु तसं विधान या दोघांनी न करता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केली. ही खऱ्या अर्थानं योग्य नाही आहे, कारण की आपल्या देशामध्ये संविधान आणि या देशाचं राज्यघटना ही सदा संविधानावर चालती, परंतु या देशामधल्या ऍक्टिव्हिटीमध्ये इतर देशाचे प्राईम प्राईम मिनिस्टर आहेत किंवा राष्ट्रपती आहेत ते भूमिका वठवताना दिसतात. या या गोष्टी या गोष्टीसाठी श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी ट्विट करून व पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिलेलीच आहे. परंतु आज देशाला ज्या <clears throat> सैनिकांचं बलिदान झालं त्या सैनिकांना आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं आपण उपस्थित झालो आहोत. त्याचबरोबर पहलगाम येथे जे पर्यटक होते या पर्यटकांना आपला जीव मुकावा लागला, ते सुद्धा या हल्ल्यामध्ये शहीद झाले, त्यांना सुद्धा आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं उपस्थित आहोत. परंतु या देशामध्ये इतर कुठल्याही पक्षांनी तिरंगा रॅली किंवा असा देशभक्तीपर किंवा राष्ट्रनिर्मितीसाठी कुठली भूमिका घेतली नाही, परंतु श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी ही भूमिका दिली. त्यांचा हा कॉल आम्ही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजय असो.
पूर्ण केलेला आहे. धन्यवाद. आणि.